नमस्कार मंडळी, laxmichya paulanni या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. हॉस्पिटलमधून अद्वैत हा घरी आलेला असतो, परंतु कला आणि अद्वैतचे भांडणं काही संपत नसतात. दोघंही एकमेकांशी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा भांडत असतात. संगीताला ही गोष्ट समजते, त्या दोघांचीही भांडणं संपावीत आणि त्या दोघांनी एकत्र यावं अशी संगीताची खूप इच्छा असते. संगीताने आतापर्यंत कलाला खूप वेळा समजावलेलं असतं की कला, अगं तू जावई बापूंचा आदर करत जा, त्यांना सन्मान देत जा, त्यांचं ऐकून घेत जा. परंतु कला कुठली ऐकते, कलाही ऐकायला तयार नसते आणि दुसरीकडे अद्वैतही ऐकायला तयार नसतो. परंतु ज्यावेळी संगीता ही कलाला अद्वैतला जेवण घेऊन जाण्यासाठी सांगते तेव्हा अद्वैत काही तिच्या हातचं जेवत नाही आणि तिला सांगतो की मी कंप्लीट एक वाजता जेवतो, त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर मी जेवत नाही. माझ्या जेवणाच्या बाबतीतले रूल्स मी कधीही ब्रेक करत नाही. त्यामुळे कला तिथून निघून आलेली असते. तेव्हा संगीताच आता अद्वैतकडे जाते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैतराव, तुम्ही माझ्या हाताने खाल का? आई ही शेवटी कोणाचीही असू दे, परंतु तिच्या परंतु तिची माया मात्र सारखीच असते. आईसाठी सगळे लेकरं हे सारखेच असतात. अद्वैतराव, मला आई समजून माझ्या हातून तुम्ही एक घास खाल का? संगीता जेव्हा असं म्हणते तेव्हा अद्वैत चटकन संगीताच्या हातून एक घास खातो. मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलेलं नाहीये. माझी तुम्हाला विनंती आहे की प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक हा आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे आणि तुमचा एक लाईकच हा व्हिडिओ आणखी दहा लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि एवढंच नाही तर संगीताला तो आई म्हणून सुद्धा हाक मारतो. आता कला हा सगळा प्रकार बघत असते. कलाच्याही डोळ्यात पाणी येतं कारण अद्वैत रडत असतो. अद्वैतला असं रडताना कलाने पहिल्यांदाच बघितलेलं असतं, त्यामुळे कला सुद्धा भावूक झालेली असते. जेव्हा संगीता बाहेर येते तेव्हा ती कलाला समजावत असते की कले तू बघितलं, कले अगं तू बघितलंस का, अद्वैतराव किती लहान मुलांसारखे आहेत, बघ आता कसं जेवता येते. अगं सांगितल्यावर ते ऐकतात सुद्धा, फक्त आपली सांगण्याची पद्धत योग्य असली पाहिजे. आणि तुला माहिती का कले जावई बापू असं का करताय? अगं त्यामागे खूप सारी कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे की अद्वैतरावांवर अद्वैतरावांच्या आईचा आणि वडिलांच्या नात्याचा खूप मोठा इफेक्ट झालाय, खूप मोठा प्रभाव त्यांच्यावर पडलाय. ते प्रत्येक वेळी एकटे होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लग्नामध्ये त्यांची झालेली फसवणूक. आपल्या नयनावर त्यांनी प्रेम केलं होतं, परंतु नयनीने लग्नात काय केलं हे तुलाही चांगलं माहिती आहे. आणि मग शेवटी अद्वैतरावांची प्रेमामध्ये फसवणूकच झाली ना, म्हणून त्यांना आता प्रेमावर विश्वास ठेवणं खूप कठीण जातंय. पण कलेम, हा विश्वास तुला जिंकायचा आहे. अद्वैतरावांना प्रेमाची भावना तुला पुन्हा जागी करून द्यायची आहे. अद्वैतराव असं वागताय कारण त्याच्या मागे काहीतरी कारण आहे आतापर्यंत आम्ही तुम्हाला पैशांच्या दोन गोष्टी कमी केल्या असतील, परंतु प्रेमाच्या बाबतीत मात्र आम्ही कधीच कमी पडलो नाही आणि त्यामुळेच कले तुला प्रेमाची किंमत कळते. परंतु अद्वैतरावांच्या बाबतीत मात्र पूर्णपणे वेगळं झालेलं आहे. अद्वैतरावांना आतापर्यंत पैसा दाखवण्यात आलाय, परंतु प्रेम मात्र त्यांना आईवडिलांचं भेटलं नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट त्यांना पैशामध्ये तोलण्याची सवय लागली आहे आणि प्रेम कुठेतरी त्यांचं मागं पडतंय. कले, तुला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. त्याच्या डोक्यात आता प्रकाश पडलेला असतो. नंतर कला खाली जाते तर सेम गोष्ट आबा सुद्धा कलाला समजावतात. आबा कलाला अद्वैतचे लहानपणीचे काही किस्से सांगतात आणि त्यातून ते कलाला सांगत असतात की कला, अगं अद्वैत तुला जसा वाटतोय ना तर तसा अजिबात नाहीये, तो अगदी फणसासारखा आहे, आतून तो अगदी मऊ आहे. बाहेरून जरी किती खडतर किंवा कितीही कठीण दिसत असला तरी अद्वैतचं मन खूप साफ आहे. आणि मग आबा आता कलाला काही गोष्टी सांगू लागतात. कलाला ते सांगत असतात की कला, जेव्हा अद्वैत शाळेमध्ये होता तेव्हा त्याला धावण्याच्या स्पर्धेत प्राईज मिळालं होतं, परंतु ते प्राईज पहिल्यांदा जाऊन आईला दाखवावं अशी त्याची इच्छा होती, पण त्याची आई घरी नसल्यामुळे दिवसभर आईची वाट बघत तो ते प्राईज घेऊन बसला होता. आणि जेव्हा घरी आला, जेव्हा सरोज घरी आली तेव्हा तो झोपी गेला होता. जेव्हा सरोज घरी आली होती तेव्हा तो झोपी गेला होता. अद्वैतचा प्रत्येक दिवस असाच होता. त्याला आईवडिलांसोबत टाइम स्पेंड करायचा होता, परंतु त्याला आईवडिलांसोबत कधी राहता आलं नाही. त्याचा एकटेपणा मी फार जवळून बघितलाय. अगं कला, अद्वैत जे काही वागतो ना त्यामागे असंख्य कारणं आहे, पण एक गोष्ट मात्र आहे की अद्वैत हा वाईट मुलगा नाहीये. अद्वैतमध्ये माणुसकी अजूनही आहे. अद्वैतच्या बाबतीत एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. अद्वैत पूर्णपणे एकटा पडला होता. आई वडिलांचा सहवास त्याला लाभत नव्हता आणि जर आई वडील कधी एकत्र आले तर फक्त आणि फक्त ते भांडतच होते. या गोष्टीचा विपरीत परिणाम अद्वैतवर होत होता. परंतु तरीसुद्धा माझा अद्वैत कधीही वाईट वळणावर गेला नाही. जसजसा तो मोठा झाला तसतसा त्याने बिझनेसमध्ये लक्ष दिलं आणि आज चांदेकरांचा जो काही बिझनेस आहे आणि आज चांदेकर जे महाराष्ट्राबाहेर गेले आहे ते केवळ आणि केवळ अद्वैतमुळे शक्य झालंय. अद्वैतने स्वतःला कामामध्ये इतकं बिझी करून घेतलं की आज तो एवढा सक्सेसफुल बिझनेसमॅन बनला. परंतु कला, यामागे प्रेम मात्र अद्वैतच्या आयुष्यातून कधीच हरवलंय. आता प्रेमाची भावना तुलाच अद्वैतच्या मनात जागी करायची आहे. मग आता कला वचन देते. कला म्हणते की आजपासून मी कला अद्वैत चांदेकर आहे, आजपासून मी अद्वैतला माझा नवरा म्हणून स्वीकारतीये. कारण कलाला कळून चुकलेलं असतं की जे काही घडतंय किंवा अद्वैत माझ्याशी असं वागतोय यामागे त्याच्या माणुसकीचा किंवा त्याच्या मनाचा काहीच प्रश्न नाहीये. यामागे हा प्रश्न आहे की आतापर्यंत तो कुठल्या कुठल्या सिच्युएशन मधून गेलाय, आतापर्यंत त्याला काय काय भोगावं लागलंय आणि त्यामधून तो असा घडत गेलाय, यामध्ये त्याची काहीच चूक नाहीये. आता जर मला अद्वैतला पूर्णपणे चेंज करायचं असेल तर हे माझ्या हातामध्ये आहे आणि मी अद्वैतला इथून पुढे चेंज करेलच आणि अद्वैतच्या मनात पुन्हा एकदा प्रेमाची भावना सुद्धा निर्माण करेल.
कलाने आता अशी शपथच घेतलेली असते आणि आणि मग कला आता अद्वैतला छोट्या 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 गोष्टीतून प्रेम जाणवून द्यायला लागलेली असते. कलाने आता तिच्या मनाने अद्वैतला नवरा मानलेलं असतं. अद्वैत सोबतची जी मूर्खासारखी ती आधी भांडणं करायची ती भांडणं आता तिने कमी केलेली असतात आणि पॉइंटवरच ती भांडणं भांडणं करत असते. पण हो, कला आणि अद्वैतची भांडणं काही कधी संपणार नसतात. ते नवरा बायको हो, मित्रमैत्रिणी हो, नाहीतर काही हो, परंतु त्यांची भांडणं काही कधी संपणार नसतात. कला आता अद्वैतची पूर्णपणे काळजी घ्यायला लागलेली असते. अद्वैतचा रुमाल, अद्वैतच्या सगळ्या गोष्टी अगदी जागेवर ठेवायला लागले लागलेली असते. सगळं काही अद्वैतच्या आवडीचं ती करत असते. जेवायला अद्वैतच्या आवडीचं जेवण करत असते. त्यातलाही मोठा प्रश्न पडलेला असतो की खरे माझ्याशी अचानक एवढं चांगलं कशी काय वागायला लागली, परंतु जे काही होतंय ते चांगलं होतंय असं म्हणून अद्वैत पुढे चालत असतो. पण सरोजला कुठेतरी या गोष्टी खटकत असतात की ही मुलगी माझ्या मुलाच्या जरा जास्तच पुढे पुढे करतीये. त्यानंतर एक बिझनेस पार्टी असते आणि अद्वैतला त्या पार्टीमध्ये ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलेलं असतं आणि सोबत कलालाही बोलवलेलं असतं. अद्वैत आणि कला दोघं जण त्या पार्टीला जाणार असतात. आता अद्वैत कलाला विचारण्याच्या आतच कलाने हो म्हणून टाकलेलं असतं आणि कलाने अद्वैतला सांगितलेलं असतं की अद्वैत, मी तुझ्यासोबत पार्टीला येणार आहे, म्हणजे तुझी बायको बनून मी तुझ्या पार्टीला येणार आहे. अद्वैत म्हणतो की ठीक आहे चालेल. अद्वैत आणि कला पार्टीला जाणार या गोष्टीचा सुगावा हा सरोजला लागलेला असतो. सरोजला खूप राग येतो. सरोजला असं वाटतं की ही मुलगी बायको असल्याचे सगळे कर्तव्य का निभावतीये आणि का माझ्या मुलाच्या मागे मागे करतीये, कारण ही तर मला म्हटली होती की हिच्या मनात अद्वैतबद्दल कुठल्याही भावना नाहीयेत, तरी सुद्धा ही अद्वैतचं एवढं पुढे पुढे का करतीये? आता सरोजला हा प्रश्न पडतो. मग सरोज आता कलाला भेटते आणि ती कलाला विचारते की काय ग, हे सगळं काय चाललंय तुझं? तुला काय वाटलं की मी डोळे झाकून बसली इथे, मला काही कळत नाही तू जे काय करतीयस ते? कला विचारते की सरोज मॅडम, तुम्ही कुठल्या गोष्टीबद्दल बोलताय? तेव्हा सरोज म्हणते की उगाचच आता भोळेपणाचा आव आणू नकोस, तुला चांगलंच कळतंय की मी कुठल्या गोष्टीबद्दल बोलतीये ते. आणि आजकाल तू जे माझ्या अद्वैतच्या जास्तच पुढे पुढे करते ना, या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्यात. आणि मेन म्हणजे अद्वैतची बायको बनून तुला पार्टीमध्ये जायची काय गरज आहे? तुला माहिती आहे ना तू अद्वैतवर प्रेम करत नाही म्हणून, आणि तोही तुझ्यावर करत नाही, तर तुला त्याची बायको बनून कशाला जायचंय पार्टीमध्ये? म्हणते की हे बघा सरोज मॅडम, अग्नीच्या साक्षीने मी अद्वैतसोबत लग्न केलंय आणि अद्वैतला मी माझ्या मनापासून माझा नवरा स्वीकारलाय आणि इथून पुढे तुम्ही काहीही म्हटलात तरी अद्वैतची आणि माझी जोड कधीही तुटणार नाही. अद्वैतला मी मनापासून नवरा स्वीकारलंय. अद्वैत मला त्याची बायको म्हणून कधी स्वीकारेल ही गोष्ट तर मला माहीत नाही, परंतु मला माहिती आहे की एक ना एक दिवस मी त्याच्या मनात माझ्याबद्दल जागा निर्माण करेल आणि तो दिवस लवकरच येईल सरोज मॅडम. परंतु अद्वैत आणि मला आता मात्र आम्हाला कोणी परंतु अद्वैतला आणि मला आम्हाला दोघांनाही कोणीही वेगळं करू शकत नाही, कारण आई अंबाबाईने आमच्या दोघांची गाठ बांधली आहे आणि ही गाठ अशी सहजासहजी सुटणार नाही. असं म्हटल्यावर सरोजला खूप राग येतो.
सरोज आता खूप चिडलेली असते. कला आणि अद्वैत त्यानंतर बिझनेस पार्टीसाठी निघून गेलेले असतात. सरोजच्या डोक्यात नुसते तेच विचार घुमत असतात, कारण सरोजला माहीत असतं की आतापर्यंत सरोज कुठेतरी निर्धास्त होती की चला या दोघांमध्ये अजून प्रेम निर्माण झालेलं नाहीये, हे दोघंही अजून नवरा बायको फक्त म्हणवताय, परंतु नावाला ते नवरा बायको आहे, वागायला तर ते अजिबात नवरा बायको नाहीयेत आणि दोघंही एकमेकांचे कसे कट्टर दुश्मन आहेत हे सरोजला आधी माहीत असतं. परंतु आता मात्र परिस्थिती वेगळी असते. त्याने अद्वैतला तिचा नवरा म्हणून स्वीकारलेलं असतं. आता पाणी मात्र डोक्यावरनं जायला लागलेलं असतं हे सरोजला कळून चुकतं. आता काही कला माघार घेणार नाही. आतापर्यंत कलाला समजावणं सोपं होतं, कारण ती स्वतःहून अद्वैतच्या नादी लागत नव्हती किंवा अद्वैतवरती कधीही प्रेम करणार नाही असा तिने मला शब्द दिला होता. परंतु आता ही म्हणते की ही कला अद्वैत चांदेकर आहे, याचा अर्थ आता ही घराची सून बनूनच राहणार आणि ही या घरामध्ये कायम राहणार. आता सरोजला खूप राग येतो. सरोजचा राग अगदी डोक्यामध्ये गेलेला असतो. काहीही करून या मुलीला अद्वैतपासून दूर करायचं असं सरोज विचार करत असते. परंतु आतापर्यंत सरोजने खूप सारे प्रयत्न केलेले असतात आणि प्रत्येक प्रयत्नामध्ये तिला अपयश आलेलं असतं. म्हणजे कलाचं दुकान जाळण्याचा तिने जेव्हा प्रयत्न केला तेव्हा सुद्धा तिचा अद्वैत त्यामध्ये होरपळला गेला. कलाच्या बाबतीत जे काही करायला जाऊ ते त्यावेळी अद्वैत मात्र मध्ये येतो. कलाच्या बाबतीत आपण जे काही करू किंवा कलाला त्रास द्यायला जाऊ, ती हे घर सोडून जाण्यासाठी तिला प्रवृत्त करू, तरी सुद्धा ही कला काही घरातून जात नाही आणि माझा अद्वैत नेहमी हिची बाजू घेऊन बोलतो. तर आता मला ह्या सगळ्या गोष्टी करून काहीच उपयोग नाही. मला आता असं काहीतरी केलं पाहिजे की ही कला कायमची या जगातूनच निघून गेली पाहिजे, म्हणजे माझ्या अद्वैतशी तिचा काही संबंधच राहणार नाही. सरोजने असा विचार केलेला असतो. सरोजने तिचा सगळा प्लॅन बनवलेला असतो. तिने काही गुंडांना कॉल केलेला असतो आणि कॉल करून ती गुंडांना सांगते की मी तुम्हाला जो फोटो पाठवलाय ती बाई जिवंत राहता कामा नये. आता सरोजने कलाची सुपारी त्या गुंडांना दिलेली असते. तर एकदा कला ही मंदिरात चाललेली असते. आबांना ती सांगून जाते की आबा मी मंदिरात चालली आहे. आबा म्हणतात की हो पोरी जा. आता कला मंदिरात जाते ह्या गोष्टीचा सुगावा सरोजला लागलेला असतो आणि मग सरोज लगेचच तिच्या गुंडांना कॉल करून सांगते की ती कला खरे ही मंदिराच्या दिशेने जातीये, त्यामुळे तुम्ही तिकडे जा. आता कला मंदिरात जाते, मंदिरात दर्शन वगैरे घेते. त्यावेळी अद्वैत हा घरीच असतो. मग आबा अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैता, माझं एक काम करशील का? अद्वैत म्हणतो की हो आबा बोला ना, काय करायचंय? तेव्हा अद्वै सॉरी तेव्हा आबा म्हणतात की अद्वैता तू एक काम कर, तू कलाला घरी घेऊन ये, ती मंदिरात गेली आहे, पोर एकटीच गेली आहे मंदिरात आणि रिक्षाने गेली आहे, जा जरा तू तिला घेऊन ये. तेव्हा अद्वैत पहिल्यांदा म्हणतो की आबा मला हे काम आहे ते काम आहे, तो टाळण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत ही माझी ऑर्डर आहे, तुला कलाला घेऊन यायचंय असं म्हटल्यावर अद्वैत आता काहीच बोलू शकत नसतो आणि अद्वैत लगेच गाडी काढतो आणि कलाला घेण्यासाठी जातो. आता कलाचं दर्शन वगैरे झालेलं असतं आणि कला आता दर्शन घेऊन माघारी फिरलेली असते. तेव्हा ते गुंड मात्र कलाचाच पाठलाग करत असतात. कलाला त्यांना एकट्यात गाठायचं असतं आणि कला त्यांना एकट्यात भेटते सुद्धा. आता ते गुंड कलाच्या वाटेला जाऊ लागतात आणि कलाला नाही नाही ते बोलू लागतात. कला त्यांना म्हणत असते की माझी वाट सोडा, परंतु ते गुंड मात्र कलाला त्रास द्यायला लागतात आणि हळूहळू हळूहळू ते कलावर आता हल्ला करू लागतात. कोणी चाकू काढतंय तर कोणी काठ्या काढतंय. कला आता खूप घाबरते. हा सगळा काय प्रकार सुरू आहे हे कलालाही स्वतःला समजत नाही. कला तिथून पळ काढते. कला जेव्हा पळत असते तेव्हा ते गुंड कलाच्या मागेच पळत असतात. तेव्हा ते गुंड हे कलाच्या मागेच पळत असतात. कला प्रचंड घाबरलेली असते. कला जेव्हा पळत असते त्याच वेळी नेमकं अद्वैतची गाडी आता तिथं आलेली असते आणि अद्वैतच्या गाडीवरच कला ही. तर अद्वैत जेव्हा बाहेर येतो तेव्हा त्याला समजतं की ही तर कला आहे आणि कलाच्या मागे हे कोणते गुंड लागलेत. मग अद्वैत आता त्या गुंडांची चांगलीच पिटाई करतो आणि त्या गुंडांना चांगलंच मारतो. ते गुंड तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अद्वैत मात्र त्यांना पकडून मारत असतो. शेवटी सगळे गुंड हे निघून जातात आणि त्यातला एक गुंड आता राहिलेला असतो. अद्वैत त्याला विचारतो की मला सांग, मला सांग की तुला इथे कोणी पाठवलंय, कोणी तुला खरेवर हल्ला करायला सांगितलाय. तेव्हा तो गुंड पहिल्यांदा काहीही बोलत नाही. मग अद्वैत त्याला अजून बेदम मार सॉरी मग अद्वैत त्याला अजून बेदम मारतो आणि म्हणतो की सांग, नाहीतर इथल्या इथे तुझा जीव घेईल. मला सांग की तुला कलावर हल्ला करण्यासाठी कोणी सांगितलंय. मग आता तो गुंड डायरेक्टली सरोजचं नाव घेऊन टाकतो आणि सांगतो की मला सरोज चांदेकर यांनी पाठवलंय. असं म्हटल्यावर अद्वैतच्या तर पायाखालची जमीनच सरकते. आपल्या आईने कलाची सुपारी दिली आहे ही गोष्ट अद्वैतला समजल्यावर अद्वैतला काय करावं आणि काय नाही असं झालेलं असतं. ज्या आईवर आपण एवढा विश्वास ठेवला, प्रत्येक वेळी कलाची बाजू न घेता आपण सरोजचीच बाजू घेतली, तरी सुद्धा आज आपल्याला आईने खूप मोठा धोका दिलाय. लहानपणापासून आईने माझ्यावर असे संस्कार कधीच केले नाही. लहानपणापासून आई मला शिकवायची की अद्वैत हे योग्य आहे, हे अयोग्य आहे. मग आई आज एवढं नीच वागताना तिला हे अयोग्य नाही वाटलं का? अद्वैतचा आधीच खूप डोकं सटकलेलं असतं. त्यातल्या त्यात तो गुंड म्हणत असतो की साहेब मी आता नाव सांगितलंय, प्लीज मला जाऊ द्या ना आता. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, मी आता तुला जाऊ देणार नाही, तुला माझ्यासोबत आमच्या घरी यायचंय. मग अद्वैत आणि कला दोघंही गाडीमध्ये बसतात आणि तो गुंडही आता अद्वैत आणि कलासोबत निघालेला असतो. अद्वैत, कला आणि तो गुंड आता तिघही घरी येतात. तिघही जेव्हा घरी येतात तेव्हा घरातले सर्वजण हॉलमध्येच बसलेले असतात. अद्वैत हा पहिल्यांदा आतमध्ये येतो. अद्वैत आल्यानंतर आबा अद्वैतला विचारतात की काय रे अद्वैता, तू तर कलाला मंदिरातून आणण्यासाठी गेला होतास ना, मग कला कुठे आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, ती पण आली आहे आणि त्यासोबतच मला एक खूप मोठा धक्का बसला आहे. मला विश्वासच बसत नाहीये की कोणी एवढं नीच पातळीला कसं जाऊ शकतं. आज मात्र तो विश्वास सुद्धा मला बसलाय. तेव्हा सरोज विचारते की अद्वैत काय झालंय, नक्की काय झालंय मला सांग तर.
सरोजला मात्र या गोष्टीची भनकही नसते की अद्वैत त्याच्यासोबत तिने कलाला सुपारी देणाऱ्या गुंडाला घेऊन आलाय. घरात कोणालाच काहीच खबर नसते. मग अद्वैत आता कलाला सांगतो की कला, तू त्या गुंडाला घेऊन ये. कला आणि तो गुंड आता दोघंही आतमध्ये आलेले असतात. आता जेव्हा सर्वजण त्या गुंडाला बघतात तेव्हा सर्वांना हा प्रश्न पडलेला असतो की हा माणूस नक्की कोण आहे. परंतु सरोज मात्र खूप घाबरलेली असते. सरोज तर अगदी सरोजच्या अंगाचा कापरा झालेला असतो, कारण आता खूप मोठा प्रलय येणार हे सरोजला माहीत असतं. अद्वैतने आपली चोरी पकडली आहे हे सरोजला कळून चुकलेलं असतं. आबा अद्वैतला विचारतात की अद्वैता, अरे कोण आहे हा माणूस? तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा, तुम्हाला सगळं काही कळेल, फक्त थोडा वेळ थांबा. आणि या प्रश्नाचं उत्तर मी नाही तर या प्रश्नाचं उत्तर आई देईल की हा माणूस कोण आहे आणि आईने याला कुठल्या कामासाठी पाठवलं होतं. असं म्हटल्यावर आता सरोजला खूप मोठा धक्का बसतो. मग आबा सरोजला विचारतात की सरोज, अगं कोण आहे, तू तरी सांग ना, कोण आहे हा माणूस, काय काम सांगितलं होतं तू त्याला? सरोज आता शांत बसलेली असते. मग सरोज म्हणायला लागते की आबा, अहो मला नाही माहिती की हा माणूस कोण आहे. आणि अद्वैत, अरे काय बोलतोयस तू, तुला काय बोलायचंय मला सांग बरं, या माणसाला मी तर नाही ओळखत. तेव्हा अद्वैत म्हणतो की खरंच आई, तू ह्या माणसाला नाही ओळखत का? सरोज म्हणते की अरे हो अद्वैत, मला कसं काय माहीत असणार हा माणूस, आणि मी थोडी सॉरी आणि तुलाही माहिती आहे की मला लोकांना जास्त भेटायला आवडत नाही म्हणून. अद्वैत म्हणतो की आई, परंतु तू ह्या माणसाला भेटली पण आहे, याला पैसेही दिले आहे आणि तू याला कामही सांगितलेलं आहे. सरोज म्हणते की नाही रे अद्वैत, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आता सरोज पूर्णपणे त्यातून पाय काढून घेण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अद्वैतला कन्फर्म माहीत असतं की नाही, सरोजनेच या गुंडाला पैसे दिले आणि कलाची सुपारी दिली. सरोज पूर्णपणे घाबरलेली असते. या प्रकरणाचा काय परिणाम होईल याचा तिला अंदाजही येत नसतो. कला मात्र जागेवर उभी असते आणि ती अद्वैतकडे फक्त बघत असते, कारण खरं तर कलाला स्वतःलाही माहीत नसतं की हा माणूस नक्की कोण आहे. एवढंच माहीत असतं की हा माणूस मला मारायला आला होता, कोणी पाठवलं हे तर कलाला माहीत नसतं. याचं कारण असं असतं की जेव्हा गुंड हे सॉरी जेव्हा अद्वैत हा गुंडांना मारत असतो तेव्हा अद्वैतने कलाला गाडीमध्ये बसायला सांगितलेलं असतं आणि फक्त अद्वैतलाच ही गोष्ट समजलेली असते. कला मात्र या गोष्टीपासून वंचित अस कला मात्र या गोष्टीपासून वंचित असते. मग आबा आता अद्वैतला म्हणतात की अद्वैता, अरे नक्की झालंय काय ते तरी सांग. मग आता अद्वैत म्हणतो की आई सांगायला तयार नाहीये तर ठीक आहे, आता हा माणूसच सगळ्या गोष्टी सांगेल. आणि मग अद्वैत त्या माणसाला सांगतो की सांग, तू मला तिकडं जे काही सांगितलं ना ते आता इथे सगळ्यांसमोर सांग. मग आता तो गुंड आबांसमोर सांगतो की आबासाहेब प्लीज मला माफ करा आणि माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. आबा म्हणतात की काय झालंय? तेव्हा तो माणूस सांगू लागतो, या सरोज मॅडमने मला कला मॅडमची सुपारी दिली होती. हे ऐकल्यावर आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आबा म्हणतात की काय? तेव्हा तो माणूस म्हणतो की हो, आम्हाला सरोज मॅडमने आधीच सांगितलं होतं की कला मॅडम ह्या मंदिरात गेल्यात म्हणून.
आम्हाला सरोज मॅडमनी आधीच सांगितलं होतं की कला मॅडम ह्या मंदिरात गेल्यात म्हणून, आणि कला मॅडमचा पिछा करून कला मॅडमला कला मॅडमचा पिछा करून कला मॅडमला डायरेक्टली जीवे मारण्याची सुपारी आम्हाला सरोज मॅडमने दिली होती. ही गोष्ट ऐकताच आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सरोज एवढ्या खालच्या पातळीला कधी जाऊ शकते याचा कधीच कोणी विचारही केलेला नसतो. सरोज आता पूर्णपणे शांत उभी असते, कारण आता ती काहीच बोलू शकत नसते. त्या गुंडाने आता सगळं काही सांगितलेलं असतं. ती फक्त एवढंच म्हणण्याचं काम करत असते की ह्या माणसाला मी ओळखत नाही. सरोज फक्त इतकंच म्हणत असते की नाही, मी या माणसाला ओळखतच नाही, हा माणूस कोण आहे मला माहीतच नाही. मग आता तो माणूस त्याच्याकडे असलेल्या कॉल रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवतो. त्या कॉल रेकॉर्डिंग रेकॉर्डिंगमध्ये सरोज स्पष्टपणे त्याला सांगत असते की कला खरे नावाची मुलगी मंदिरात चालली आहे आणि तिच्यावर तुम्हाला हल्ला करायचा आहे आणि तिला जीवे मारायचा आहे, तुम्हाला तुमचे पैसे वेळेवर भेटतील. हे सरोजचं बोलणं त्या माणसासोबत झालेलं असतं. सरोजचा नंबर सुद्धा तो सगळ्यांना दाखवतो आणि मग सगळ्यांना हे कन्फर्म होतं की हे सगळं सरोजनेच केलं आहे. आता सरोज काहीच बोलू शकत नसते, कुठलाही एक्सक्यूज ती देऊ शकत नसते. आता सगळ्यांना कळून चुकलेलं असतं की सरोज एवढी नीच वागली आहे. मग अद्वैत आता सरोजला म्हणतो की आई आई अगं तू कधी असं वागशील ना, मला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. मला माहिती आहे ना, मला माहिती आहे की तुझा कलावर वेगळा राग आहे, मला माहिती आहे की खरे तुला अजिबात आवडत नाही आणि खरेचा तू रागराग करते आणि हे सगळं का करते, तू माझ्यासाठी करते हेही मला माहिती आहे, परंतु तरीसुद्धा तू या गोष्टींमधून इतक्या खालच्या पातळीला निघून जाशील असा मी स्वप्नातही विचार नव्हता केला. आई अगं लहानपणापासून कोणाचीही हिंसा करायची नाही, कोणाला दुखवायचं नाही, प्रत्येकाची मनं जपायची, या गोष्टी तर तूच मला शिकवत आली आहेस ना, आणि म्हणून तर आज मी ह्या हुद्द्यावर पोहोचलोय. पण आज मात्र तू काय केलंस, आज मात्र तू नीचपणाच्या सगळ्या हद्दी ओलांडल्यास. अगं आज तू कोणाचा तरी जीव घ्यायला निघाली होती आणि कोणाच्या तरी जीवावर तू टपली होतीस. मला खरं तर आई म्हणून घेण्याची सुद्धा आज तुला लाज वाटते आणि माझ्या मनातून आई तू पूर्णपणे उतरली आहेस. सरोज आता रडत असते आणि आपला अद्वैत आपल्याशी हे काय बोलतोय याचा सरोजला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर कलालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. कलालाही समजलेलं असतं की याचा अर्थ ज्या गुंडांनी माझ्यावर हल्ला केला ते गुंड सरोज मॅडमनीच पाठवले होते. कला फक्त सरोजला म्हणते की सरोज मॅडम, एवढा तुमचा माझ्यावर नक्की काय राग आहे? म्हणजे प्रत्येक वेळी मी तुमचं मन जपण्याचा प्रयत्न करते, परंतु तुम्ही प्रत्येक वेळी माझा एवढा रागराग का करता? तुम्हाला माझा इतका राग का येतो? असं आता कलाही सरोजला विचारत असते. तेव्हा सरोज तरीसुद्धा म्हणत असते की तू गप्प बस, तुझ्याशी कोणी बोलतंय का? तेव्हा अद्वैत आवाज चढून बोलतो आणि आवाज चढून तो का सरोजला म्हणतो की आई आई ती बोलणार, कारण तिच्या जीवाचा प्रश्न आहे. तू तिच्या जीवासोबत खेळण्याचा प्रयत्न केलाय तर तिने का नाही बोलायचं? असं म्हटल्यावर आता सरोज गप्प बसते. आबा सरोजला म्हणतात की सरोज, आतापर्यंत तुझे प्रत्येक नाटकं मी सहन केले, कलावर तुझा राग आहे, परंतु लग्नामध्ये जी फसवणूक झाली आहे त्यामुळे तो राग आहे असं मी समजलं होतं, पण तुझा हा राग खूपच विकोपाला गेलाय, म्हणजे तू एवढी विक्षिप्त वागू शकते असा मी कधीच विचार केला नव्हता. सरोज, तुला या तुझ्या गुन्ह्याची शिक्षा ही मिळालीच पाहिजे. मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करतोय सरोज, आणि तुझी जागा इथे नाही तर तुझी जागा जेलमध्ये आहे असं म्हटल्यावर सरोज घाबरते. सरोज आबांना म्हणत असते की आबा आबा प्लीज असं करू नका, आबा प्लीज असं करू नका. आता सरोज ही गुडघ्यावर आलेली असते, परंतु आबा म्हणतात की नाही, मी आता हे करणार, कारण तू एवढा नीच वागताना विचार केलास का, मग तुला शिक्षा देताना मी का विचार करू, आणि तुलाही माहिती आहे की मी शिक्षेचा किती पक्का आहे ते. कोणीही केलेली असू दे, परंतु चूक करणाऱ्याला शिक्षा ही मिळालीच पाहिजे असं आबांनी आता ठणकावून सांगितलेलं असतं. सरोज आबांना सॉरी म्हणत असते, अद्वैतला सॉरी म्हणत असते की अद्वैत माझ्याकडनं चुकलं, आबांना म्हणत असते की आबा माझ्याकडनं चुकलं, परंतु अद्वैत आणि आबा दोघंही आता काही ऐकायला तयार नसतात. मग आता शेवटी कला आबांना म्हणते की नाही आबा, तुम्ही प्लीज पोलिसांना इथे बोलवू नका, मला अजिबात नाही आवडणार की सरोज मॅडमला जर जेल झाली तर. सरोज मॅडमनी जे काही केलं ते माझ्यावरच्या रागामुळे केलं आणि ते सगळं स्वाभाविक आहे असं म्हटल्यावर आबा म्हणतात की कला, अगं तू कुठल्या मातीची बनली आहेस, अगं ह्या बाईने तुझ्या जीवावर उठण्याचा प्रयत्न केलाय, आज जर अद्वैत वेळेवर गेला नसता तर आज मात्र तुझा जीव वाचला नसता, आज मात्र तू आम्हाला इथे बघायलाही मिळाली नसती, आणि तुला हा गुन्हा एवढा छोटा वाटतोय, तुला ही चूक वाटते, ही चूक नाहीये कला, हा गुन्हा आहे गुन्हा असं म्हटल्यावर कला म्हणते की आबा मला माहिती आहे, पण मला असं वाटतं की जाऊ देत, आपण एक सरोज मॅडमला चान्स देऊयात. मा-, हे बघा, माझा त्यांच्यावर काहीच राग नाहीये, त्यांनी जे काही केलंय ते माझ्या रागापोटी, माझ्यावरील रागापोटी केलंय आणि जाऊ द्यात ना, आपण त्यांना सुधारण्याची एक संधी देऊयात असं जेव्हा कला म्हणते तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे, मग मी पोलिसांना फोन नाही करत. आबा आता पोलिसांना फोन करण्याचं टाळतात. पुन्हा एकदा कलामुळे सरोज ही जेलमध्ये जाण्यापासून वाचलेली असते आणि तरीसुद्धा सरोजचा तोंड हे वाकडं ते वाकडंच असतं. सरोज कलाला thank you सुद्धा म्हणत नाही आणि तिथून रागाने निघून जाते. तिचा नेहमीचा ॲटिट्यूड ती दाखवते, परंतु खरं तर कलामुळे सरोज वाचलेली असते ही गोष्ट ती ॲक्सेप्टही करायला तयार नसते. उलट तिचा कलाबद्दलचा राग अजूनच वाढलेला असतो. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.